नमस्कार मित्रांनो, भगवान शंकरांनी का घेतला कालभैरवाचा अवतार? जाणून घ्या पौराणिक कथा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी दिवशी साजरी केली जाते. धार्मिक आख्यायिकांनुसार या दिवशी भगवान शंकरांनी कालभैरव म्हणून अवतार घेतला होता. यामागची पौराणिक कथा काय आहे ते जाणून घ्या. कालभैरव जयंतीनिमित्त भगवान कालभैरवांची पूजा केली जाते. यावर्षी कालभैरव जयंती तेवीस नोव्हेंबर शनिवारी आहे. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी दिवशी साजरी केली जाते. धार्मिक आख्यायिकांनुसार या दिवशी भगवान शंकरांनी कालभैरव म्हणून अवतार घेतला होता. तर जाणून घ्या भगवान शंकरांनी कालभैरव अवतार का घेतला यामागची कथा. भगवान शंकरांनी कालभैरव अवतार घेतला. शिवमहापुराणात वर्णिलेल्या ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूंनी ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले. ऋग्वेदाने त्याचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव श्रेष्ठ आहे, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्याच्यात सर्व सजीव सामावलेले आहेत. हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्याची आपण यजाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवांशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकरांनी आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की तो कालाचा म्हणजे मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा कोणी नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्माचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्माचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ असे म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहेत. असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तिथे राहतो त्याने कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी. आपल्या सर्वांवरती कालभैरवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.